नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला तिसरं अपत्य असेल आणि जर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढविली असेल तर अशा परिस्थितीत तुमचं पद हे अपात्र होईल का किंवा तुम्हाला अपात्र करता येईल का, या संदर्भात माननीय मुंबई उच्च न्यायालय यांचे खंडपीठ यांनी एक महत्त्वपूर्ण जजमेंट दिलं. त्या बाबतीत महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत असेल की ग्रामपंचायत संदर्भात पंचायत समिती, नगरपालिका किंवा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील तर या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढविताना जर कोणत्याही उमेदवाराला तिसरं अपत्य असेल तर ते जर सिद्ध झालं तर त्या उमेदवाराचं पद हे रद्द केलं जातं किंवा त्यांना पदावरून पायउतार व्हावा लागतो. या बाबतीत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न यामध्ये चौदा एक ज एक यामध्ये जर बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना जर तिसरं अपत्य जन्माला आलं असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या सरपंचाला, त्या उपसरपंचाला आणि त्या ग्रामपंचायत सदस्याला पदावरून अपात्र करण्यात येतं. काही लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असतो की जर दुसरं मॅरेज असेल किंवा सेकंड मॅरेज असेल आणि त्या सेकंड मॅरेजपासून जर तिसरं अपत्य झालं तर त्याचं काय? तर या संदर्भातच आपण आजच्या व्हिडिओतून तुमचा जो काही प्रश्न होता त्याचं उत्तर घेण्याचा प्रयत्न करत आहोत. मुंबई उच्च न्यायालय यांनी असं सांगितलं की जरी दुसऱ्या पत्नीपासून तिसरं अपत्य झालं तरी देखील तुम्हाला अपात्र हे व्हावं लागेल किंवा तुम्हाला पदावर राहता येणार नाही. या प्रकरणाची परिस्थिती अशी होती की जे उमेदवार होते ती उमेदवार ही महिला होती आणि त्या महिलेला पहिल्या पतीपासून दोन मुलं होती आणि तिने सेकंड मॅरेज केलं. सेकंड मॅरेज तिने एका राजकीय नेत्याशी केलं आणि त्यांच्याशी लग्न केल्यानंतर त्यांना तिसरं अपत्य झालं. तिसरं अपत्याची भर ही दोन हजार एक म्हणजे बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर पडली, म्हणजे तिसरा अपत्याचा जन्म हा बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर झाला आणि त्याचा आधार घेऊन तक्रारदाराने अशी तक्रार केली की यांना तिसरं अपत्य असल्यामुळे यांना पदावर राहता येणार नाही किंवा यांचं पदही अपात्र करण्यात यावं.
हे प्रकरण कलेक्टर साहेबांनी त्यांना दिलासा दिला, त्यानंतर आयुक्त यांच्याकडे गेलं, आयुक्तांकडे देखील त्यांना दिलासा मिळाला आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये जेव्हा ते प्रकरण पोहोचलं तर त्यावेळेस मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचं मत असं मांडलं की जर तुम्हाला राजकारणात राहायचं असेल तर बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर कोणतंही अपत्य हे तुमच्यापासून झालेले नको. आता या प्रकरणामध्ये परिस्थिती अशी होती की पहिल्या पतीपासून त्या महिलेला दोन मुलं होते आणि सेकंड मॅरेज केल्यानंतर या अर्जदारापासून त्यांना एक मुलगा झाला होता. तर अशा परिस्थितीमध्ये त्याला तिसरं अपत्य समजण्यात आलं आणि त्या व्यक्तीला त्या पदावरून पायउतार व्हावं लागलं. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असा देखील प्रश्न असतो की एखादी महिला जर असेल, समजा तिने जर रिमॅरेज केलं आणि ज्याच्याशी लग्न केलं तर त्याला दोन मुलं आहेत आणि आता तिने जर त्याच व्यक्तीशी लग्न केलं तर तिला मातृत्वाचा अधिकार नाही का? तर या बाबतीतलं जे आर्ग्युमेंट आहे हे न्यायालयाने नाकारलं आणि या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन जर तुम्हाला राजकारणात यायचं असेल जर तुम्हाला राजकारणात यायचं असेल तर तुम्हाला या नियमांचं पालन हे करावंच लागेल असं न्यायालयाने सांगितलं आणि या कारणांचा आधार घेऊन त्या व्यक्तीला पदावरून अपात्र करण्यात आलं. तर मित्रांनो, बऱ्याच प्रकरणांमध्ये अशी परिस्थिती होती की आता हा निर्णय हा मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आहे, तो फायनल झालेला आहे, त्याच्यावर जर कोणी अपील केलं असेल सुप्रीम कोर्टमध्ये तर त्याबाबतची माहिती ही वेगळी असू शकते. परंतु आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपण या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. या निर्णयाची जर पार्श्वभूमी आपण बघितली तर त्या निर्णयामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे न्यायालयाने मांडले ते आता आपण आपल्या स्क्रीनवर बघूया. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या माहिती संदर्भात ज्या जजमेंटबाबत चर्चा केली ते जजमेंट आता आपल्या स्क्रीनसमोर दिसत आहे. या जजमेंटमध्ये न्यायालयाने निर्णय देताना काय काय म्हटलं आणि कोणकोणत्या गोष्टी कन्सिडर करून दुसऱ्या पत्नीपासून तिसरे अपत्य असेल तरी देखील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य यांना अपात्र करता येईल याबाबत माहिती घेऊ. In our view, the word person occurring in section fourteen one of the Act of nineteen fifty-nine, when applied in the context of clause J one, would refer to the member itself. The object is to disqualify such person who is responsible for or who has given birth to children more than two. म्हणजे न्यायालयाने असं म्हटलं की प्रोव्हिजन जर आपण बघितली चौदा एक ज एक, तर त्यामध्ये तिसरं अपत्य जर एखाद्या व्यक्तीपासून झालं असेल तर तो व्यक्ती डिस्क्वालिफाय होईल, अपात्र होईल.
The object behind the said provision is to disable such person from continuing as member of the panchayat if he is responsible for giving birth to more than two children or she has given birth to more than two children, irrespective of such children being born from the previous or present wedlock. म्हणजे न्यायालयानं असं म्हटलं की एखाद्या स्त्रीला किंवा एखाद्या पुरुषाला जर तिसरं अपत्य झालं असेल तर दुसरं लग्न होतं, पहिलं लग्न होतं, याच्याने काहीही फरक पडत नाही. It is not the object of the said provision to discourage remarriage of a spouse who has more than two children from his or her previous wedlock. Hence, in the present context, the word person would mean the member of the panchayat alone. म्हणजे यामध्ये पहिल्या पत्नीपासून झालं, दुसऱ्या पत्नीपासून झालं किंवा पहिल्या पतीपासून झालं, दुसऱ्या पतीपासून झालं, याच्याने काही फरक पडत नाही. तर कायद्यामध्ये फक्त शब्द असा वापरला आहे की मेंबर, मेंबर ऑफ पंचायत असं म्हटलं आहे की त्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचं स्पष्टीकरण हे कायद्यात दिलं नाही की पहिल्या पत्नीपासून जर तिसरं अपत्य असेल तरच अपात्र होईल आणि दुसऱ्या पत्नीपासून असेल तर अपात्र होणार नाही. When the member of the panchayat is a male, he would be disqualified if he is responsible for the birth of more than two children. पुढे न्यायालय असं म्हणतं की जर एखादा व्यक्ती सभासद हा जर तो पुरुष असेल आणि त्याच्यापासून जर तिसरं अपत्य जन्माला आला असेल तर तो डिस्क्वालिफाईज होईल, irrespective of the number of wedlocks. कितीही लग्न झालेले असो, त्याच्याने काहीही फरक पडत नाही. Similarly, when the member of the panchayat is a female, she would be disqualified if she has given birth to more than two children. आणि ज्यावेळेस एखादी महिला ही सदस्य असेल आणि तिला जर तिसरा अपत्य असेल, ती देखील अपात्र होईल. तिचं लग्न पहिलं आहे का दुसरं आहे याच्याने काही फरक पडत नाही. The ratio of the decision in Javed supra guides as is us in this regard. म्हणजे सुप्रीम कोर्टाने या संदर्भातच एक जावेदचं प्रकरण होतं, त्यामध्ये या सगळ्या गाईडलाईन दिलेल्या आहेत. The learned single judge in Girika Badamrao Pandit has held that for incurring such disqualification, it is the person concerned, meaning the member, who should have more than two children. The step children of such person cannot be included in the term children. आता यामध्ये जर स्टेप चिल्ड्रेन म्हणजे सावत्र जर मुलं असतील तर त्याचा समावेश होणार नाही असं त्या निकालामध्ये म्हटलं होतं. Similarly, in Ashok Balasaheb Chougule, the candidate therein had one child from his previous wedlock and after separation having remarried and had two children from the subsequent wedlock, the disqualification disqualification was stated to be attracted on the ground that earlier marriage had come to an end and was not permitted to be taken, since the same would have defeated the object behind the prescribing such dis- disqualification.
म्हणजे अजून एक याच्यामध्ये एक जजमेंट दिलेलं आहे, अशोक बाळासाहेब चौगुले. या प्रकरणामध्ये देखील अशी परिस्थिती होती की त्या उमेदवाराला पहिल्या पत्न्यापासून पहिली पत्नीपासून एक मुलगा होता आणि दुसऱ्या पत्नीपासून म्हणजे पहिली पहिलं लग्न हे संपुष्टात आलं, त्यांचा घटस्फोट झाला आणि त्यांनी दुसरी पत्नी केली आणि त्यांच्यापासून दोन मुलं झाली. तर अशा परिस्थितीमध्ये देखील त्या व्यक्तीला अपात्र करण्यात आलेलं आहे. Both these decisions correctly considered previous provisions in that regard. The question as referred is answered as under. The expression two children used in section चौदा एक J एक of the Maharashtra Village Panchayat Act nineteen fifty-nine in the context of male member would include all his children for whose birth he is responsible. प्रत्येक मुलासाठी त्याला जबाबदार धरण्यात येईल की ज्या ज्यांच्यापासून तो मुलगा हा जन्म जन्माला आले असेल, irrespective of the fact that they were born from his previous and or present wedlock. म्हणजे त्यांचं पहिल्या लग्नापासून तिसरं अपत्य आलं का दुसऱ्यापासून तिसरं अपत्य आलं याच्याने काही फरक पडत नाही. In the context of a female, it would include all children whom she has given birth to, irrespective of the fact they were born from her previous or present wedlock. The expression two children has direct nexus with the word member. दोन मुलांचा जो काही कनेक्शन आहे, जो संबंध आहे, तो डायरेक्ट सभासदाशी येतो आणि अशा स्वरूपाची तरतूद असल्यामुळे तुम्हाला कुठलाही बचाव आता यापुढे हा कामात येणार नाही की तिसरं अपत्य हे दुसऱ्या पत्नीपासून आहे म्हणून आम्हाला ती तरतूद लागू होत नाही असं देखील तुम्हाला म्हणण्याचा या जजमेंटचा विचार जर केला तर अधिकार नाही. तर मित्रांनो, या स्वरूपाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न केला.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जे काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.